लग्नाचा स्वागत समारंभ आटोपून परतताना बस ट्रकचा भीषण अपघात, चार ठार सहा जखमी. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील खैरी येथून लग्नाचा स्वागत समारंभ आटोपून परत यवतमाळ येथे जाणाऱ्या पाहुण्यांच्या उभ्या स्कूल बसला राळेगाव यवतमाळ रोडवरील वाटखेडजवळ ट्रकने जबर धडक दिली. या अपघातात चार जण ठार झाले आहेत तर सहा जण जखमी झालेत. याबाबत अधिक माहिती अशी की यवतमाळच्या लोहारा परिसरात राऊत यांच्या मुलीचे लग्न खैरी येथील अनिकेत ताजने याच्याशी पार पडले. या विवाह सोहळ्याचा स्वागत समारंभ खैरी तालुका राळेगाव येथे आयोजित करण्यात आला होता. यासाठी पाहुणे स्कूल बसने खैरी येथे गेले होते. पाहुणे रात्री उशिरा परतताना राळेगाव कळंब मार्गावरील वाटखेड गावाजवळ स्कूल बसचे टायर पंक्चर झाले. दुरुस्तीसाठी हे वाहन थांबल्यानंतर काही पाहुणे खाली उतरले होते तर काही पाहुणे बसमध्येच बसले होते. पंक्चर काढण्याचं काम सुरू असताना ट्रकची स्कूल बसला जोरदार धडक लागली. Bureau report S B N Marathi, Yavatmal.